आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील देवळाली कॅम्प येथे जुन्या स्टेशनवाडी लगत असलेल्या चौधरी मळ्यात बिबट्या जेरबंद झाला असून स्थानिक नागरिकांसह शेतकऱ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. गेल्या पंधरा दिवसांपूर्वी चौधरी मळा, पाळदेमळा, कुंवरमळा मळे परिसरात बिबट्यासह दोन बछडे मुक्त संचार करत असल्याचे स्थानिक नागरिकांसह शेतकऱ्यांनी बघितल्यानंतर भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. याबाबत मनसे शहर अध्यक्ष संदीप चौधरी यांच्यासह नागरिकांनी शेतकऱ्यांनी वन विभागाकडे पिंजरा लावण्याची मागणी केली होती. यावर वन विभागाने पाहणी करून चौधरी मळ्यात पिंजरा लावला असता शुक्रवारी पहाटेच्या सुमारास बिबट्या पिंजऱ्यात अलगद जेरबंद झाला. सकाळी शेतकऱ्यांना शेतात काम करण्यासाठी जात असताना पिंजऱ्यात बिबट्या जेरबंद झाल्याचे दिसून आले. बिबट्या जेरबंद झाल्याची माहिती स्थानिकांना कळताच महिला, पुरुषांनी, लहान मुलांनी बिबट्याला बघण्यासाठी एकच गर्दी केली होती. वन विभागाला माहिती दिल्यानंतर वन विभागाचे वन परिक्षेत्र अधिकारी सुमित निर्मळ यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आहिरराव, सोमनाथ निंबेकर, पांडुरंग भांगरे, अशोक खानझोडे यांनी पिंजरा ताब्यात घेत पिंजऱ्यासह बिबट्याला ताब्यात घेऊन नाशिककडे रवाना झाले. या परिसरात अजूनही दोन बछड्यांसह बिबट्या फिरत असल्याची शेतकऱ्यांनी माहिती देत पिंजरा लावण्यात यावा अशी मागणी स्थानिक नागरिकांनी व शेतकऱ्यांनी केली आहे. AKP news साठी शौकत अली काझी, देवळाली कॅम्प, नाशिक.